आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती येते ती म्हणजे पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये Manoj Jarange patil यांनी मराठा आंदोलनाविषयी आणि मराठा आरक्षणाविषयी जे गुपित होतं ते खुलं केलेलं आहे. आत्ताची एक सर्वात मोठी अपडेट समोर येते. ओपन फोरम मध्ये Manoj Jarange patil यांनी सगळे सोयरे याबाबत गणगोत हा शब्द वापरलेला आहे. सगळे सोयऱ्यामुळे झालेली मराठा आरक्षणाची कोंडी आता सुटली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे मराठा आरक्षणाची कोंडी सुटण्याची इनसाइड स्टोरी आता पुढारी न्यूजच्या हाती आहे. मराठा आरक्षणाची कोंडी सुटण्याची ही इनसाइड स्टोरी पुढारी न्यूजच्या माध्यमातून तुमच्या समोर आहे. पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये Manoj Jarange patil यांनी याबाबत खुलासा केलाय. Manoj Jarange यांची पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये याबाबत माहिती उघड केली आहे. मराठा आरक्षणातील सगळे सोयरे अडथळ्यावर गणगोत वापरत मात करण्यात आली आहे. सगळे सोयरेमुळे झालेली मराठा आरक्षणाची कोंडी आता सुटल्याची चिन्ह निर्माण झाली आहे. लग्न होऊन घरात आलेल्या स्त्रीकडील नातेवाईकांनाही लाभासाठी जरांगे हे आग्रही होते. जरांगेंच्या मातृसत्ताक पद्धतीच्या आग्रहावर पितृसत्ताकचा अडथळा होता. कायद्यानुसार पितृसत्ताक पद्धतीला मान्यता असल्यामुळे तो अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे आता सगळे सोयरेला गणगोत करत मनोज जरांगेंची समजूत काढण्यात आल्याची माहिती समोर येते. तर याचबाबत प्रतिक्रिया देण्यासाठी आमच्याबरोबर वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर आहेत. भोईटे सर, Manoj Jarange patil यांनी पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये मराठा आरक्षणाबाबत मोठा खुलासा केलाय.
गार्गी, कालचा दिवस खूप महत्वाचा होता. ज्या पद्धतीनं मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाचा लढा गेले काही दिवस महाराष्ट्रात एक झंझावात निर्माण करून होता, त्या आंदोलनाचे नेते Manoj Jarange patil यांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलेला. मराठा वादळ आलया करत, तुफान आलया करत आपण सुद्धा पुढारी न्यूजवर सातत्यानं या समाजाच्या न्याय हक्कासाठीच्या लढ्याला साथ देत होतो. ओपन फोरम मध्ये काल एपीएमसी नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये जिथं लाखोंच्या संख्येनं आंदोलक जमले होते, थेट तिथूनच Manoj Jarange patil यांनी आपल्या ओपन फोरम कार्यक्रमात सहभाग घेतला. तिथं त्यांनी त्या लोकांच्या उपस्थितीतच जी माहिती दिली त्यात सर्वात मोठी माहिती जो आत्ताच तुम्ही उल्लेख केलात की इनसाइड स्टोरी, की कसा हा GR निघालाय, जी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे, त्यातील जे शब्दांचा वापर आहे जर लक्षपूर्वक वाचलं तर लक्षात येतं की 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी हा GR निघाला.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागानं हा GR ही अधिसूचना जारी केलेली आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्ग त्यात जातीचे प्रमाणपत्र देण्याचं व त्याच्या पडताळणीचे जे विनियमन करण्याचा जो एक अधिनियम आहे 2000 सालचा, त्यात काही बदल करणारा एक नवा मसुदा त्यांनी Manoj Jarange यांना दिला.
हो,
Manoj Jarange यांनी जो आक्षेप घेतलेला, दुपारी जेव्हा त्यांच्या पुढे मसुदा गेला तेव्हा त्यांनी आक्षेप घेतलेला, त्यातील मुद्दे त्यांनी हा अधिनियम ही अधिसूचना जारी होण्याआधीच ओपन फोरममध्ये उघड केलेलं. त्यांना जेव्हा आपण प्रश्न विचारलेला की सगळे सोयरे या शब्दावर सर्व गाडं अडलेलं आहे, गार्गी आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती मानली जाते आणि Manoj Jarange यांचा जो आग्रह होता तो आग्रह हा आईकडचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे एखादी स्त्री एखाद्या घरात कुटुंबात लग्न होऊन येते तेव्हा तिच्याकडच्या नातेवाईकांसाठी सुद्धा ते लागू व्हावं असा Manoj Jarange यांचा आग्रह होता.
हो, हो हो
कायद्याने पाहिलं तर आपल्याकडे पितृसत्ताक असल्यामुळे मातृसत्ताकची स्त्रीकडच्या नातेवाईकांना सुद्धा या घरातील या कुटुंबातील ते लाभ देण्याची तरतूद नाही आहे, हे वास्तव आहे.
हो हो हो
त्यामुळे स्वाभाविक काय काय करायचं, एक कोंडी होती, ती कोंडी सगळे सोयरेच्या सोबतच या GR मधला एक पॅरा मी तुम्हाला वाचून दाखवतो. ज्या मराठी बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडली आहे त्याचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिके होतात ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारण अर्थ पितृ असा घेतला जाईल असंही त्यात नमूद केला कायद्याच्या. मात्र लग्नाच्या ज्या सोयरिके होतात त्या गणगोतात आहेत किंवा सहजाती आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. हा एक मोठा मोठा भाग आहे, यातला महत्वाचा भाग आहे.
हो
मला असं वाटतं ही इनसाइड स्टोरी Manoj Jarange कालच आपल्या ओपन फोरम मध्ये ब्रेक केली होती.
हो, अगदी अगदी सर, म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की सगळे सोयरेवरनं जो वाद झालेला होता पितृसत्ताक की मातृसत्ताक यावरनं, त्यातनं हा एक गोल्डन सेंटर, एक सुवर्ण मध्य सरकारने शोधलेला आहे हा गणगोत हा शब्द वापरून.
गार्गी, नक्कीच म्हणजे नम्रता, सर्वात महत्वाचा मुद्दा तोच होता, सर्वात मोठा अडथळा तोच होता, कारण सगळे सोयरेवर Manoj Jarange पाटील अडून बसलेले.
हो हो,
तुम्ही सुद्धा धुराळमध्ये चर्चा करताना या विषयावर दिलेला, जे अडथळे निर्माण झाले त्यावर विस्तृत चर्चा केलेली.
होय, हम्म
महत्वाचा मुद्दा यातला असा आहे की कोंडी फोडायची कशी, कारण परवा साताऱ्यात होते मुख्यमंत्री, त्यावेळी त्यांचे जे शेतीतील सर्व व्हिज्युअल्स सगळीकडे व्हायरल झाले, त्यातून मराठा समाजात, मराठा आंदोलकांमध्ये अधिकच अस्वस्थता निर्माण झालेली.
हम्म
मात्र त्यानंतर ज्या वेगानं पडद्याआड हालचाली सुरू होत्या त्याच कुठेतरी लोकांच्या नजरेस येऊ नये यासाठी तो एक राजकीय खेळी होती की काय अशी चर्चा आता रंगलेली आहे.
हो हो
त्यात आता जी अधिसूचना मला वाटतं ती तुमच्याही हाती आहे, फक्त पुढारी न्यूजच्या हाती आहे ती, त्यातला जर आपण दुसऱ्या पानावरील तिसरा पॅरा पाहिला तर त्या स्पष्टपणे हे नमूद केलेलं आहे की गणगोत सुद्धा काल Manoj Jarange यांनी हीच इनसाइड स्टोरी आपल्या ओपन फोरम मध्ये ब्रेक केली होती.
होय होय होय.